काय झालं कॅबिनेटला मूळ हजार होते मूळ हजार नव्हते कशामुळे नव्हते काही सूत्रांनी काही ठरवून घेतलं कशामुळे नव्हते काही नव्हते त्यांचा व्यवस्थित खुलासा मार्फत व्हावा यासाठी या, या पत्रकार परिषदेचं आयोजन शिवसेनेच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे कॅबिनेटवर बहिष्कार टाकण्याचा प्रश्न शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी ही नॅचरल अलायन्स असल्यामुळं वादाचा देखील काही प्रश्न येत नाही म्हणजे वादविवाद झाले वादानं काहीतरी झालं असं अजिबात कुठेही त्याची तिळ मात्र ही शंका नाही <clears throat> मुख्यमंत्री मोदयांनी झापलं मुख्यमंत्री मोदयांनी कान टोचले मुख्यमंत्री मोदयांनी दडावलं हे देखील कुठेही झालेलं नाही उपमुख्यमंत्री मोदयांनी कान टोचले हे देखील कुठं झालेलं नाही एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाजपा आणि शिवसेना ही नैसर्गिक कृती आहे आणि त्याच्या पलीकडे माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेब आणि भाजपाचे नेते आणि राज्याचे राज्यप्रमुख देवेंद्रजी फडणवीस यांचे राजकारणाच्या पलीकडचे संबंध आहेत त्यांच्यातलं बॉन्डिंग आहे त्याच्यामुळं काही लोक ट्विट करून जे सांगतायत की असंच होणार होतं तसंच होणार होतं त्यांनी आमच्या महायुतीची अजिबात चिंता करण्याची काही आवश्यकता नाही त्यांनी खरंतर स्वतःच्या पक्षाची चिंता केली पाहिजे आज जे काही घडलं आणि त्याच्यावर ज्या काही प्रसारमाध्यमातून बातम्या आल्या त्याचा देखील खुलासा इथं झाला पाहिजे की मी स्वतः कॅबिनेट मिटिंगला बैठकीला उपस्थितच नव्हतो कारण माझं वैयक्तिक कारण होतं मी डॉक्टरकडे गेलो होतो त्याची परवानगी देखील मी माननीय उपमुख्यमंत्री मोद्यांकडून घेतलेली होती संजय राठोड साहेबांच्या आईचं निधन झाल्यामुळे ते यवतमाळमध्ये आहे आणि कालच शंभूराज देसाई साहेबांचा वाढदिवस होता आणि आज देखील तिथल्या जिल्ह्याच्या राजकारणाची काही बैठका होत्या म्हणून ते येऊ शकले नाही राज्यमंत्री योगेश कदम साहेब कॅबिनेटला नसल्यामुळं ते त्यांच्या मतदारसंघामध्ये होते आणि आशिष जयस्वालजी हे देखील राज्यमंत्री असल्यामुळं ते त्यांच्या मतदारसंघामध्ये त्याच्यामुळे सर्वच मंत्र्यांनी बहिष्कार टाकला सर्वच मंत्र्यांनी काहीतरी निषेध व्यक्त केला अशी कुठेही सुधाराऊ शक्यता नाही ज्या काही गोष्टी बोलायच्या असतात त्या शिवसेनेचे कार्यकर्ते शिवसैनिक शिवसे आणि मंत्री हे प्रामुख्यानं दोन महत्त्वाच्या व्यक्तींकडे बोलू शकतात ते म्हणजे माननीय एकनाथ शिंदेसाहेब तर आमच्याकडे अडचणी असतील आमच्याकडे काही तुटी निर्माण झालेल्या असतील आमच्यामध्ये काही आनंद झाला असेल आमच्यामध्ये दुःख असेल तर दोनच व्यक्तींकडे शेअर करू शकतो ते पहिली प्रमुख व्यक्ती म्हणजे माननीय साहेब आणि दुसरी व्यक्ती राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब म्हणूनच मी सुरुवातीला सांगितलं की फाउंडिंगच्या बाबतीमध्ये कोणालाही चिंता करण्याची आवश्यकता नाही वादाचा तर प्रश्न येतच नाही दडवण्याचा खडसवण्याचा हा देखील प्रश्न येत नाही परंतु आमच्या मनातल्या काही गोष्टी जर बोलायच्या असतील तर ते शेवटी मुख्यमंत्री मोदयांकडे सरकार म्हणून बोलल्या पाहिजेत आणि पक्ष म्हणून एकनाथ साहेबांकडे बोलल्या पाहिजेत या भावनेतनं माननीय एकनाथ साहेबांच्या नेतृत्वाखाली मंत्री महोदयांनी मुख्यमंत्री मोद्यांची भेट घेतली अनेक गोष्टी खळीबळीच्या वातावरणामध्ये तिथं चर्चा करण्यात आली कुठेही तुम्ही जे काय म्हणताय तसं कुठेही त्याला सुधारा शक्यता नाही आणि नव्हती देखील मात्र एक त्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला मुख्यमंत्री मोदयांकडनं आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे करना। की ही जी युती आहे शिवसेना भाजपची युती आहे ती ट्विट करणाऱ्यांनी कधीच टिकवली नाही पण ही खरी वंदनीय बाळासाहेबांच्या प्रेरणेनं स्वर्गीय प्रमोद महाजन साहेबांच्या प्रेरणेनं आणि मुंडे साहेबांच्या प्रेरणेनं झालेली जी युती आहे ही अभेद्य आहे आणि ती अभेद्य युती आम्ही जनतेसमोर घेऊन गेलो आमच्याबरोबर अजितदादा आले म्हणूनच फार मोठं यश आम्हाला प्राप्त झालं त्याच्यामुळं भविष्यात या दोघांनी असं ठरवून घेतलेलं आहे की शिवसेनेतला कार्यकर्ता किंवा पदाधिकारी आपण नैसर्गिक युतीमध्ये असल्यामुळं भारतीय जनता पार्टीमध्ये घ्यायचा नाही आणि भारतीय जनता पार्टीचा का कार्यकर्ता किंवा पदाधिकारी किंवा माजी आमदार आमच्यामध्ये घ्यायचा नाही एवढे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये चर्चा झाली त्याच्यामध्ये दोघांची सहमती झाली तसं माझ्यासमोर आत्ता अर्ध्या तासापूर्वी माननीय एकनाथ साहेबांनी स्वतः सगळ्या जिल्हाप्रमुखांना निर्देश दिले की वादंग निर्माण होईल वाद निर्माण होईल असं कुठही आपल्याकडनं होता कामा नये भाजप हा आपला मित्र आहे मित्रपक्ष आहे पूर्वीपासून जी आपली अलायन्स आहे त्याच्यामुळं भाजपाच्या कार्यकर्त्यांना प्रवेश घेण्याची भूमिका ही जर होत असेल तर शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी थांबवली पाहिजे आणि तशा पद्धतीचे आदेश देवेंद्रजी देखील भाजपाच्या पदाधिकाऱ्यांना देतील प्रदेशाध्यक्ष मार्फत याची देखील मला खात्री त्याच्यामुळं वाद झाला त्याच्यातनं काहीतरी वेगळं झालं असं कुठेही शक्यता नाही पण गंमत बघा कशी असते की सगळ्या मंत्र्यांनी एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्र्यांची भेट घेतल्यानंतर काही लोकांना असुरी आनंद झाला आणि तो असुरी आनंद ट्विटच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल पण त्यांच्या मनामध्ये जे काही मनसुबे आहेत ते काही पूर्ण होणार नाही जे त्यांनी विधानसभेला बघितलं विधानसभा सोडा बॅलेटवर इलेक्शन घ्या बॅलेटवर इलेक्शन घ्या म्हणून जी बी एस टीची निवडणूक झाली त्याच्यामध्ये देखील आम्ही किती एक लढतो हे त्यांनी बघितलेलं आहे त्याच्यामुळे राजकारणाला राजकारण विरोधकांनी करण्यापेक्षा स्वतःच्या पक्षाकडे स्वतःच्या संघटनेकडे लक्ष दिलं पाहिजे आमचे नेते माननीय एकनाथ शिंदेसाहेब शिवसेना जी वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराची आहे ही चालवायला सक्षम आहेत आम्हाला कोणाच्याही सल्ल्याची आवश्यकता नाही आणि देवेंद्रजींना देखील ट्विट करून सल्ला देण्याची आवश्यकता नाही आमच्या दोघांमधला जो संवाद आहे तो कसा ठेवायचा काय ठेवायचा एवढी मॅच्युरिटी आमच्या दोन्ही नेत्यांमध्ये आहेत म्हणजे भाजप आणि शिवसेनेच्या नेत्यांमध्ये आहेत आम्हाला बाहेरच्या कोणाच्याही परक्या माणसाच्या सल्ल्याची आवश्यकता नाही आणि म्हणून तुमच्यामध्ये विशेषतः जो संभ्रम निर्माण झालेला आहे तो संभ्रम दूर करण्यासाठी या पत्रकार परिषदेचं आयोजन आम्ही केलं होतं माझ्या अगोदर दादा भुसेसाहेबांनी देखील आमचे ज्येष्ठ मंत्री म्हणून खुलासा केलाच असेल पण कुठेही कटुता नाही कुठेही भांडण झालेलं नाही भांडण लावण्याचा काही लोक प्रयत्न करतात अजून मधून पण त्यांना ते यश ये येत नाही त्याच्यामुळं त्यांच्या पोटात पोट सोडतो पण आमची महायुती जी आहे ही अवैध आहे आणि कार्य करताना देखील दोन्ही पक्षाच्या सन्मान मिळेल मान मिळेल ही देखील भूमिका आमची राहणार आहे आणि आमच्या आमच्या कार्यकर्त्यांमध्ये कटुता येऊ नये यासाठी देखील भविष्यामध्ये आम्ही प्रयत्न करू असे निर्देश दोन्ही नेत्यांनी दिलेले आहेत उपस्थित नव्हते मात्र जे उपस्थित होते ते मात्र कॅबिनेटला गेले काही

माननीय एकनाथ साहेब उपस्थित होते की नव्हत मग एकनाथ साहेब उपस्थित असतील तर आम्ही सगळे उपस्थित होतो असं म्हणल्यानंतर तुम्हाला काही हरकत नाही पण त्याच्यानंतर पंधरा मिनिटांची बैठक झाली विरोधकांना हल्ली आम्ही उत्तरच दिली विरोधकांना उत्तर देऊन त्यांचं नाव घेऊन जनता ज्यांना विसरली त्यांना कशाला आम्ही आठवून देणार दे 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 त्यांच्यावर बोलण्याचा का काही प्रश्न येत नाही दुसरी महत्वाची गोष्ट की जे आमच्या मनामध्ये होतं हे सांगणं म्हणजे वाद आहे का एखादी गोष्ट एक चांगलं निष्पन्न झालं ना दोन्ही नेत्यांनी निर्णय घेतला की आपली नैसर्गिक युती असल्यामुळं वर्षानुवर्षाची युती असल्यामुळं आपापसातले कार्यकर्ते एकामेकांनी घ्यायचे नाहीत आणि याचं ज्वलंत उदाहरण सांगतो की माझ्या समोर अर्ध्या तासापूर्वी माननीय एकनाथ शिंदेसाहेबांनी पक्षाला आदेश दिले की सगळ्या जिल्हा प्रमुखांना सगळ्या उपनेत्यांना सगळ्या शिवसेनेच्या नेत्यांना सगळ्या मंत्र्यांना की भाजपाला दुखावेल अशा पद्धतीची भूमिका असता कामा नये आणि तशीच भूमिका देवेंद्रजी प्रदेशाध्यक्षांमार्फत घेतील त्याची आम्हाला खात्री आहे सर प्रदेशाध्यक्ष पक्षप्रवेश झाले की आजचा हा खेळ कुटुंबांना शहर देण्याचा प्रयत्न आहे आणि रवींद्र चव्हाण वरती प्रचंड नाराजी आहे जर खेळ एकनाथ शिंदेसाहेब फक्त कल्याण टांबोलीचे नेते आहेत का एकनाथ शिंदेसाहेब महाराष्ट्राचे नेते आहेत देशामध्ये त्यांचा बोलबाला आहे त्याच्यामुळं कुठच्या शहरामध्ये प्रवेश होतो आहे ते आम्ही बघितलं पाहिजे एकनाथ साहेब हे एन डी एमधले तसं बघायला गेलं तर नितीश कुमार साहेब चंद्राबाबू आणि साहेब अशी ही टीम आहे देशाच्या राजकारणातली त्याच्यामुळं कल्याण डोंबोलीच्या प्रश्न आणि त्याचं गांभीर्य साहेब घेतील त्याच्यामुळं काय मी सांगितलं की आपापसातलं कार्यकर्ता दुखावणार नाही याची दक्षता आम्ही सगळ्यांनी घेतली पाहिजे असे दोन्ही नेत्यांचे निर्देश असं कोण म्हणाल असं पंकजी दळवी म्हणाले की विरोधक म्हणाले हेच विरोधक म्हणाले तर माझ्याकडे उत्तर आहे तुम्ही म्हणाले तर मी तुम्हाला उत्तर देणार नाही कारण छोटे तुमच्या सगळ्यांबद्दल पण आदर आहे विरोधक म्हणाले असेल तर समर्पक उत्तर देतो मी मग सांगितलं आपलं काय जळतंय आपण शंभर जागा घेऊन वीस जागा जिंकलोय म्हणजे तुमचा रिझल्ट वीस टक्के आहे आमचा पंच्याऐंशी टक्के आम्ही डिस्टिंगशन घेऊन पास झालेले विद्यार्थी तुम्हाला पस्तीस मार्क मिळवताना तुमचे नाके नव्हते हे माझं विरोधकांना उत्तर आहे रवी साहेबांना काही ही सुरुवात ही उल्हासनगर ना झाली त्याचा रिअॅक्शन तुम्हाला दोन्ही मध्ये बघायला मिळालं त्यामुळे तुम्ही केलं तर योग्य तुम्ही केलं तरी योग्य असं होणार नाही दोन्ही क RNA चाच त्या पाहिजे यात किती इप होत नाही बीजेपी च्या गटातलं तुम्हाला कसं कळलं मला माहित नाही पण असं काही घडलंच नाही आता बातमी देणारे बघा भरपूर लोक आहेत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे दोघेही राज्यातले अतिशय संयमी नेते आहेत त्याच्यामुळे ज्या काही शंका पुरशंका होत्या त्या शेवटी कुटुंबप्रमुख म्हणून आम्ही चर्चा केली ना राज्याच्या प्रशासनाचे कुटुंबप्रमुख हे देवेंद्रजी आहेत आणि आमचे कुटुंबप्रमुख शिंदेसाहेब आहेत त्याच्यामुळं आम्हाला जे काही वाटत होतं आम्ही तिथं भूमिका मांडली आणि त्याच्यामध्ये सुरुवात कुठं झाली आता अंत कोण करणार अशी काही चर्चा झाली नाही उलट चांगली चर्चा झाली की आपण सगळे एकत्र राहिलं पाहिजे ट्विट करायची संधी कोणाला दिली नाही पाहिजे

तुम्हाला माहिती मिळाली ती माहिती माझ्याकडे नाही त्याच्यामुळे जी माहिती आपल्याकडे नाही त्याच्यावर बोलणं उचित नाही सांगितलं उत्तर दिलं ना आमच्यामध्ये काय चाललंय आपण शंभरावर ना वीसवर आलोय लक्ष दिलं पाहिजे त्यांचे जे केंद्रीय नेतृत्व आहे जे वोट चोरी वोट चोरी करत पिक्चर दाखवत होते दिल्लीमध्ये नंतर इकडे पण पिक्चर झाला त्याचा परिणाम काहीच झाला नाही बिहारमध्ये पासष्ट लाख मतदार होते ते काढून टाकल्यानंतर देखील होते आत्मचिंतन त्यांनी केलं पाहिजे माझा काय तेवढ्या त्या सोशल मीडियावर प्रभाव नसल्यामुळे मी जास्त काही बोलू शकत नाही पण याच्यातनं काही मंडळी बाहेर पडलं पाहिजे पक्षावर लक्ष दिलं पाहिजे घ्यायचे किंवा शिवसेनेचं नेतृत्व जसं आहे जे संघर्षात त्याच्यामुळं आता मी त्या प्रवेशावर बोलवली अजून काही वेगळं मला सांगायचं नाही पण माननीय एकनाथ साहेब हे संघर्षातून मोठं होऊन राज्याचं प्रमुख पद मिळवलेलं नेतृत्व आहे ने, त्याच्यामुळं पक्षप्रवेशाच्या अशा गोष्टी अनेक घडत असतात नेतृत्व आमचं क्रियाशील आहे सक्रिय आहे आणि लोकांमध्ये पॉप्युलर आहे त्याच्यामुळं बाकीच्या गोष्टीची चिंता आम्हाला अजिबात करायची नाही आम्हाला जी चिंता करायची आहे ती आपापसातल्या कार्यकर्त्यांमध्ये कुठं मतभेद होऊ नये यासाठी घेतलेली आमच्या मंत्री यांची भूमिका

तर ते त्याची चर्चा आम्ही समन्वय समितीमध्ये करू ज्या समन्वय वै समितीमध्ये मी आणि शंभर देसाई आहे स्वतः साहेब देवेंद्रजी प्रदेशाध्यक्ष असे एकत्र बसून भविष्यामध्ये चर्चा करतील देवेंद्रजी फडणवीस एकनाथजी शिंदे आणि मंत्री मोदी यांची जी बैठक झाली ती समन्वयाची समजावी तीच समजावी ना अजून पलीकडची मोठी काय बैठक असते पहिली एक गोष्ट सांगतो रवींद्र चव्हाण साहेबांच्या भेटीला मी अजिबात गेलेलो नव्हतो हे पहिलं अंडरलाईन करा रवींद्र साहेबांची आणि माझी भेट ही सकाळी नऊ पावणे दहा वाजता होणार होती रत्नागिरी जिल्ह्यातले काही भाजपा शिवसेनेचे पदाधिकारी जे आले होते तिथे काही एकामेकांच्या समोरचे फॉर्म भरलेले आहेत त्याच्या संदर्भातली ती चर्चा होती परंतु त्यांची कामं असल्यामुळे ते निघून गेले त्याच्यानंतर मी डॉक्टर विनय नाथू आणि समीर मोरे म्हणून आमचे बी जे पीचे जिल्हाध्यक्ष रत्नागिरी होते अशी आमची बैठक झाली ना त्याच्यामध्ये आम आमचे आमदार किरण भैया सामंत देखील होते परंतु ताबडतोब त्या पार्श्वभूमीवर मी रवींद्र चव्हाणसाहेबांना भेटलो आणि आता कडक इशारा आम्ही देणार कडक इशारा ते देणार असं कुठेही काही झालं नाही आणि परत सगळ्यात आश्चर्य की उदय सामंत वेटिंगवर

समन्वय साधण्यासाठी जर एकत्र बसावं लागलं त्याच्यामध्ये वावग काय <laughs> आणि बहिष्कार कधी होतो ज्यावेळी बहिष्काराला कोणच गेलं नाही मी तर सांगितलं की मी कुठं होतो आणि स्वतः आमचे नेते कॅबिनेटला उपस्थित असत आहेत म्हणजे आम्ही सगळे असल्यासारखे आहोत त्याच्यानंतर कॅबिनेट नंतर बैठक झाली आणि ती बैठक जर झाली असेल तर आमच्या समन्वयाची झाली आणि तीच समन्वय समितीची बैठक अशी समजली शिवसेना किसी ने भी बॉइकॉट नहीं किया था खुद हमारे नेता मुख्य नेता एक नाथ शिंदे साहब कैबिनेट में मौजूद थे बाद में उनके नेतृत्व में सीएम साहब के साथ बैठक हुई और आगे जाके भाजपा का कार्यकर्ता भाजपा का भाजपा एल ए या कोई भी पदाधिकारी शिवसेना जो पार्टी है उसमें नहीं लेना चाहिए और हमारा कार्यकर्ता उन्होंने नहीं लेना चाहिए ये निर्देश माननीय देवेंद्र जी ने और माननीय एकनाथ शिंदे साहब ने पार्टी को दिया मीडिया तो में उसमें कितनी सच्चाई है कि कहीं ना कहीं तो नाराजगी थी आज जो मीडिया पे चालू है वो ब्रीफिंग विरोधक जो हमारे है वो फैलाने का काम कर रहे हैं ऐसा कुछ भी नहीं हुआ है माननीय एक नाथ शिंदे साहब और देवेंद्र जी का बॉन्डिंग जो है वो सबसे बढ़िया बॉन्डिंग है और राजनीति के आगे जाके उनके संबंध है और हमारे नेचुरल ऑरस है तो ये जो घटना घटी ही नहीं वो कोई तो ब्रीफ कर रहा है क्योंकि उनको ट्वीट करने का है बराबर है और जिन्होंने ट्वीट किया है उन्होंने अपने पार्टी का देखना चाहिए और हमारे पार्टी को किसी के किसी सलाहगार की आवश्यकता नहीं लॉस हुआ है इससे शिवसेना कैसे किस तरीके से देखेगी और किस तरीके से उसे टैकल करेगी माननीय शिंदे साहब का नेतृत्व संघर्षमय नेतृत्व है संघर्ष करते करते ही एक नाथ शिंदे साहब

आ, मेरे ख्याल से पिछले कैबिनेट में हमारे जो वन मंत्री है आदरणीय गणेश नाइक साहब ने भी उसके ऊपर क्या प्रोविजन की जाए इसके लिए उन्होंने कुछ प्लान बनाया आराखड़ा बनाया उसका अगर हम इम्प्लीमेंट कर देते हैं तो ये प्रॉब्लम सॉर्ट आउट हो जाएगा तो तो कार्यकर्ता के ऊपर इसीलिए कार्यकर्ता के मन में मन में मत में रहने नहीं चाहिए इसलिए दोनों दो लोगों दो ने डिसीजन लिया दो ने, तो, ने ने तो है ना दोनों नेता तो लोगों ने डिसीजन लिया है ठीक है और